श्री स्वामी समर्थ. राशीनुसार करा अष्टमी आणि नवमीला काही उपाय. हे उपाय केल्याने तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. जे दुःख असेल, संकट असतील किंवा कर्ज असेल त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि तुमचे जीवन सुखी व समृद्धी होईल. तर चला मग जाणून घेऊया कुठले आहेत हे उपाय. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये जय माता दी टाईप करा. माता देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर व परिवारावरती राहील. तूळ राशीच्या लोकांनी कन्यापूजेमध्ये खीर बनवावी. असं केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि व्यवसायात नफा मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्रदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी महागौरीची पूजा करावी. देवीला पांढऱ्या रंगातील फुलांचा हार, ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवावा. यामुळे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण होतील. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर नवमीच्या दिवशी हलवा पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करताना पाच गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत विसर्जन करावे. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचं असेल, तुमचे जीवन सुखी पाहायचं असेल तर चैत्र नवरात्रीत भगवान विष्णूचे मत्स्यरूप अवश्य पहा. तसेच दोन माशाच्या जोडीचे चित्र लावावे. वृषभ राशींच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी भगवती देवीची विधिवत पूजा करावी. यासोबत मुलींना सुक्या मेवाचा प्रसाद द्यावा. या राशींचा स्वामी मंगळ आहे. या राशीतील व्यक्तींनी जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर आज पाच पांढऱ्या कवड्या घेऊन त्या लाल कपड्यामध्ये बांधून देवी मातेच्या मंदिरात अर्पण करा आणि विधिवत पूजा करा. पूजेनंतर ते लाल कपडा उचलून घरी सोबत आणा आणि तिजोरीत ठेवा. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि हरशृंगारच्या मुळाला रोली, अक्षदा, फुले, धूप, दिवा लावून पूजा करा आणि तरोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. जर तुम्हाला तुमचे तेज टिकवायचे असेल किंवा समाजात तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर केळीच्या झाडाच्या मुळास रोली, तांदूळ, फुले, पाणी अर्पण करा आणि नवमीच्या दिवशी केळीच्या झाडाची थोडीशी मुळे घरात ठेवा. धनुराशीचे लोक कन्या पूजेच्या वेळी मुलींना दही जिलेबी खायला देऊन त्यांना स्टेशनरीमधील एखादी वस्तू भेट द्या. असं केल्याने देवीचा आशीर्वाद कायम राहतो आणि करिअरमध्ये यश मिळते असा विश्वास आहे. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला पिवळ्या रंगातील फुलांचा हार, पिवळ्या रंगातील वस्त्र अर्पण करा. यामुळे आयुष्यात सुख समृद्धी येईल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर आजच कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असं केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमलगट्टा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून एकवीस नैवेद्य दाखवा. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखी व आनंदी होईल. जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर आजच दुर्गा देवीच्या या मंत्राचा जप करा. मंत्राचा जप केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला देवीला लड्डू अर्पण करावे आणि मुलींना मालपोहा प्रसाद खायला द्यावा. असं केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असं मानलं जातं. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी देवी कालरात्रीची पूजा करावी. याशिवाय दुर्गा देवीचे कवचाचे पठण करावे. देवीला प्रसन्न करण्यासाठी गडद रंगातील मिठाईचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर माता दुर्गाला एक कापूर आणि सहा लवंगा अर्पण करा. तसेच दुर्गा देवीच्या मंत्राचा अकरा वेळा जप करा. देही सौभाग्य आरोग्यम देही मे परम सुखम असा मंत्र आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी कठोर परिश्रम करत असाल, परंतु तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ प्राप्त होत नसेल तर चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला पुष्प अर्पण केल्यानंतर या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच दोन कापूर, एक केळ आणि बारा लवंगा मातेला अर्पण करा. अकरा. कुंभरास. कुंभ राशींचे लोक कन्यापूजेच्या वेळी मुलींना खीर खायला द्या आणि त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे भेट म्हणून द्या. असं केल्याने करिअरमध्ये प्रगती होते अशी धार्मिक धारणा आहे. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीत दुर्गा देवीला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि महादेवाला विड्यांच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करा. या उपायाने तुम्हाला चांगला आणि उत्तम फायदा होईल. नवरात्रीच्या काळामध्ये माता दुर्गा आपल्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते. त्यामुळे या नवमीच्या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणपती देवाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजने शुभ परिणाम देतात. मीन राशींचा स्वामी देवगुरु आहे. नवरात्रीच्या वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीच्या फोटोला केसरयुक्त दुधाने अभिषेक करावा. याशिवाय देवीच्या मंत्राचा जपही करावा.
ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींनी अन्नदान आणि वस्तुदान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवसामध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की यामुळे जीवनात कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही. केळी दान करणे देखील शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि सुखसमृद्धी वाढते असं म्हटलं जाते. धनवृद्धी वाढते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ प्राप्त होते. नवमीच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य करण्यास मान्यतेनुसार नवीन ही रिक्त स्थिती आहे. याचा अर्थ या दिवशी केलेले कार्य सफल होत नाही. जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रगतीमध्ये यश पाहिजे असेल तर नवमीच्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून माता दुर्गा देवीजवळ उदबत्ती लावून योग्य पूजाविधी करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ द्या घ्यावं, त्यावर लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून मातेला अर्पण करावा. नवरात्रीमध्ये राशीनुसार केलेली सेवा उपाय योग्य आणि उत्तम आणि चांगले फळ देतात. तसेच माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.